महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा निकाल सगळ्यांच्या भुवया उंचावणारा लागला. महायुतीचा दोनशे सदतीस जागी विजय होणं महाविकास आघाडीला काही परवडलं नाही. त्यामुळे त्यांनी दरवेळेप्रमाणे आपलं महत्त्वाचं हत्यार काढलं, ते म्हणजे ईव्हीएम. याच ईव्हीएम विरोधाचं देशातलं सेंटर बनलंय आपल्या महाराष्ट्रातलं मारकडवाडी हे गाव. सोलापूरमधल्या या गावात राज्यातले सर्वच प्रतिष्ठित ईव्हीएम विरोधक नेते मंडळी पोहोचली आणि मारकडवाडी हे सगळ्या न्यूज चॅनल्सचं फेवरेट बनलं. पण या मारकडवाडीचा नेमका मॅटर काय होता, इथेच ईव्हीएमचा विरोध कसा उफाळून बाहेर आला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Malshiras विधानसभा मतदारसंघात असलेल्या मारकडवाडीच्या गावकऱ्यांनी ईव्हीएमद्वारे झालेल्या मतदानावर आक्षेप घेतला आणि ईव्हीएम खरं की खोटं याचा तपास करण्यासाठी थेट मतपत्रिकेवर म्हणजे बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा ठराव केला. त्याचं झालं काय की वीस नोव्हेंबरला निवडणूक झाली, तेवीस तारखेला निकाल आला आणि त्याच्या सहा दिवसांनी म्हणजेच एकोणतीस तारखेला मारकडवाडी गावकऱ्यांनी बॅलेट पेपरचं निवेदन दिलं. मविआचे उमेदवार Uttam Jankar आणि त्यांच्या समर्थकांनी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना आपल्या गावात शंभर पेक्षा जास्त देखील मतदान होऊच शकत नाही असा दावा केला आणि यामुळेच ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला असं त्यांचं म्हणणं होतं. राम सातपुते यांनीही हा वाद उचलून धरला, पण शेवटी हा संपूर्ण मॅटर फिरला जे ईव्हीएम विरोधक आहेत त्यांच्या गोटात. या प्रकरणावर जिल्हाधिकारी आणि निवडणूक आयोग अधिकाऱ्यांनीही स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले की मारकडवाडीमध्ये तीन केंद्र आहेत. शहाण्णव नंबर बूथमध्ये चार पोलिंग एजंट उपस्थित होते, सत्त्याण्णव नंबरमध्ये चार पोलिंग एजंट, अठ्ठ्याण्णव नंबर बूथमध्ये तीन उपस्थित होते. यामध्ये ज्यांनी आक्षेप घेतले त्यांचे प्रतिनिधी सुद्धा मॉक पोल वेळी उपस्थित होते. मॉक पोल सर्टिफिकेट आम्ही घेतो तेव्हा पोलिंग एजंटची सही आम्ही त्यांच्यावर घेतो. या सर्व एजंट्सनी त्यावर सही केलेली आहे. या तीनही मतदान केंद्रावर प्रत्यक्ष मतदान आणि मतमोजणीच्या प्रक्रियेत कोणतीही संशयास्पद गोष्ट आढळून आली नाही. तसंच पोलिंग एजंट्सकडूनही कोणती तक्रार आली नाही. गावकऱ्यांचं म्हणणं होतं की आमदार जानकर हे एक लाख मताधिक्याने निवडून येणं अपेक्षित होतं, मात्र ते फक्त तेरा हजार मतांनी विजयी झालेत. यामुळेच हा वाद जास्त उफाळून वर आला. यामुळे सर्व विरोधक एकवटले आणि मारकडवाडीत पोहोचले. खुद्द शरद पवार स्वतः या ठिकाणी येऊन या आंदोलनाचं नेतृत्व करत होते. पण परिस्थिती इतकी चिघळली की गावात जमावबंदीचे आदेश देण्यात आले. मारकडवाडीनंतर महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघामध्ये फेरमतदानाची मागणी जोर धरू लागली आहे. खुद्द बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांनी फेरमतदानाची मागणी केली होती, मात्र आता त्यांनी त्यातून माघार घेतली. आता एकंदरीत मारकडवाडीतून लोकसभा आणि विधानसभेत दोन हजार चौदा पासून किती मतदान झालं यावर जरा नजर टाकूया. दोन हजार चौदाच्या लोकसभेत राष्ट्रवादीच्या विजयसिंग मोहिते पाटील पाचशे तेहतीस तर स्वाभिमानी पक्षाच्या सदाभाऊ खोत यांना सहाशे चौसष्ट मतं पडली.
दोन हजार एकोणीस मध्ये भाजपाच्या रणजित सिंग निंबाळकर यांना नऊशे छप्पन्न आणि राष्ट्रवादीच्या संजय मामा शिंदे यांना तीनशे पंच्याण्णव मतं पडली होती. दोन हजार चोवीसला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या धैर्यशील मोहिते पाटील यांना एक हजार एकवीस तर भाजपच्या रणजित सिंग निंबाळकर यांना चारशे सहासष्ट मतं मिळाली होती. विधानसभेत दोन हजार चौदा साली राष्ट्रवादीच्या हनुमंत डोळस यांना दोनशे चौऱ्याण्णव तर अपक्ष असलेल्या अनंत खंडागळे यांना सातशे एकोणऐंशी मतं पडली होती. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीच्या उत्तमराव जानकर यांना एक हजार तीनशे सेहेचाळीस मतं तर भाजपच्या राम सातपुते यांना तीनशे मतं मिळाली होती. आणि आता यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उत्तमराव जानकर यांना आठशे त्रेचाळीस मतं तर भाजपच्या राम सातपुते यांना एक हजार तीन मतं पडली. जर दोन हजार एकोणीसची तुलना केली तर जानकर हे सातपुते यांच्यापेक्षा जवळपास हजार मतांनी पुढे होते, मात्र यंदा ते दीडशे मतांनी मागे पडले. यामुळेच गावकऱ्यांनी इथे फेर मतदान करून पुन्हा ईव्हीएम वर निवडणूक न घेता बॅलेट पेपरवर घ्यावी असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आता या प्रकरणावर Mahayuti आणि मविआच्या नेत्यांच्या अनेक प्रतिक्रिया आल्या, पण निकाल काही न लागल्यामुळे आता मारकडवाडी मॅटर थंड पडलाय. पण महायुतीच्या विजयानंतर ईव्हीएमच्या मुद्द्याने पुन्हा डोकं वर काढलंय. त्यामुळे आता Mahayuti सरकार आणि निवडणूक आयोग काय निर्णय घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.